जय हिंद, वंदे मातरम. चालू ठेवा, चालू. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद. तुम्ही बघू शकता आज या व्हिडिओच्या माध्यमाने आपल्यासोबत प्रशांत सर आहेत, जे कधी देशाची सेवा करत होते. दहा वर्ष यांनी देश सेवा केली. दहा वर्ष. नको शिव बाहेर. एक जण पाहतोय, व्हिडिओला शेअर कर भावा. आता हे जे दुःख आहे, हे दुःख भयानक आहे, जे पाहण्यासाठी कोणीही तयार नाही आहे आणि ते दुःख मी तुमच्यासमोर मांडतोय. आपला देशाचा सैनिक देश सेवेला गेला होता, ना की आतंकवादी व्हायला गेला होता. ही पॅरलाइज आहे, यांच्या पायाला प्रॉब्लेम आहे, चालू शकत नाही, म्हणजे नॉर्मल असं रगडून रगडून चालता, पाय सरकत सरकत चालता. यांनी देशाची दहा वर्ष सेवा केली आणि यांच्या पोटावर सुद्धा लात मारली गेली. कशा पद्धतीने? फक्त अधिकारीने सूड भावनेने त्याला घरी पाठवलं. दहा वर्ष सेवा करत असताना यांचं डिसिप्लिन चांगलं होतं, पण दहा वर्षानंतर यांनी घराचं कामाला ना सांगितलं आणि यांचं डिसिप्लिन डायरेक्ट खराब होऊन गेलं, बॅड होऊन गेलं. आणि डिसिप्लिनच्या नावाने यांनी सुट्टीवर लेट होते म्हणून डायरेक्ट घरी पाठवून दिलं आणि एक आतंकवादीसारखं जीवन जगतायत. प्रशांत सर आपल्यासोबत आहेत. कुठून आले सर तुम्ही?
मी इंदोर मध्य प्रदेशवरून आलो आहे.
इंदूर, मध्य प्रदेश.
हां, इंदोरला राहतो मी सध्या.
आणि गाव गाव का सोडलं तुम्ही?
काही इथं काय गाव तसंच लोकांचा बघा दृष्टिकोन थोडासा हे होऊन गेला होता आणि ज्यावेळेस फौजमध्ये होतो त्यावेळेस लोकांनी खूप मतलब मान सन्मान द्यायचे आणि नंतर जेव्हा फौजमधून घरी आलो त्याच्यानंतर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप म्हणजे विचित्र होऊन गेला.
फौजमधून काढलं.
नंतर विचार केला की म्हणतो नको आता इथं राहायचंच नाही म्हणून मी
तुम्ही सांगितलं की सुसाईड करण्याचा बी प्रयत्न केला होता दोन वेळा.
मी दोन वेळेस, कारण की आपले दहा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर आपल्याला काही भेटलं नाही. त्याच्यानंतर मग वर्दी असं कोणी बघायचो तर खूप मनाला खूप दुःख व्हायचं. त्याच्यानंतर सिव्हिलियन लोकांचे म्हणजे बोलण्याची पद्धत खूप विचित्र असते. काय भरपूर कंपन्यात काम करावं लागलं मला. त्याच्यानंतर म्हणजे मेंटली इतका डिस्टर्ब होतो मी की मी दोनदा सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, पण देवा कृपेने वाचलो. कारण की देवाने मला याच्यासाठी वाचवलं की त्यांनी की बुवा chandu chavan जे आहेत की ते तुम्हाला न्याय मिळवून देणार आणि जे त्यांनी जे आंदोलन छेडलं आहे, जय जवान जय किसान, म्हणजे जवानासोबत सोबत किसानसुद्धा आहेत.
बरोबर.
कारण की जवान सुरक्षित तर देश सुरक्षित, जर जवान सुरक्षित नाही तर देश कोण सुरक्षित राहणार? कारण की जवान किती सारे असे जवान फिरतात बिचारे, ते त्यांच्या मनात असं डांबून होतं मनामध्ये की ते मनात सांगणार कधी. पण या यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, भरपूर अशा काय इंटरनेट असल्या कारणामुळे चंदू भाऊंमुळे या गोष्टी बोलण्याच्या आम्हाला हिंमत आली की बा आम्ही फौजमध्ये होतो. नाही तर मी कोणाला सांगतो की बाबा मी फौजमध्ये होतो असं, पण आज लाज वाटायची मला, कारण की लाज कारण की आपल्याकडे, कारण की काय तुम्ही फौज में तुम्ही फौजमध्ये तुम्ही एक्सपर्ट म्हणजे सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे, कॅन्टीन कार्ड असेल, पण आपल्याकडे या गोष्टी काहीच नाही.
का बरं सांगायचं नाही? का बरं लाज काय वाटायची? लोक
फौजचा काही प्रूफच नाही राहिला.
आपण आता सारखं जीवन जगतो.
आतंकवादी पे आतंकवादीसारखं आपण जीवन जगतो, त्यापेक्षा म्हटलं नको आपण चला. आणि जिथं मी आता इंदोरला राहतो तर जवळजवळ भरपूर लोकांना माहीतच नाही की मी फौजमध्ये होतो असं कोणालाच माहीत नाही.
तुम्ही सांगत
मी कोणाला सांगायचंच नाही, लाज वाटते आणि गिल्टी फील होते, म्हणजे खूप इतकं वाईट वाटतं की नको.
लाज वाटते का?
पण कोणाला बघितलं फौजीला ते मान सन्मान तर खूप वाटतो, पण आतल्या आत मन असं काही जळून जातं. म्हणजे तिकडनं जायची इच्छा पण होत नाही की नको यार, काही एकेकाळी आपण पण होतो. आता आपलं डिसिप्लिन दहा वर्ष चांगलं होतं आणि एका दिवसासाठी आपलं डिसिप्लिन खराब होऊन गेलं. हे फौजच्या अधिकाऱ्यांचे नियम आहेत.
तुम्हाला जेव्हा फौजमधून काढलं तेव्हा काय फिलिंग वाटायची मनात?
फौजमधनं काढल्यानंतर त्या दिवशी तर म्हणजे असं वाटत होतं की मी म्हणजे रेल्वेखाली जीव देण्याचा भरपूरदा प्रयत्न केला, म्हणजे मरण्याचा प्रयत्न तेव्हापासूनच आहे.
तुम्ही हे सांगताय ना, मला काय वाटत असेल जेव्हा मी माझ्या मुलाला घेऊन निघालो, जेव्हा मला कॅम्पमधून बाहेर काढलं गेलं, म्हणजे मी निघालो ट्रेनमध्ये, तुमच्यापेक्षा भयानक मला वाटत होतं.
तेच ना मग,
मी तर पाकिस्तानमध्ये चार महिने देशासाठी शिक्षा खाल्ली,
नाही ते तर तेच ना मग तेच तुमचे व्हिडिओ बघून चंदूभाऊ ती हिंमत आली.
पण मी तुटलो नाही.
मी तुटलो तर मी तुटून गेलो होतो, मी कशाला खोटं बोलू, मी तुटून गेलो होतो, पण तुमच्यामुळे जी हिंमत आली, आज पंधरा वर्षानंतर ही वर्दी घातली आहे आणि आज गर्वाने सांगू शकतो की मी इंडियन army मध्ये होतो, दहा वर्ष मी सेवा केली होती. ते फक्त कोणामुळे? फक्त चंदूभाऊ, चंदू चव्हाणमुळे.
हे दुःख आहे ना, हे कोणत्या टेलिव्हिजन चॅनलवर भेटणार नाही, नाही कोणता न्यूजवाला दाखवणार आहे, कारण की आपली गोदी मीडिया आहे, सर्व अंधभक्त झालेले आहेत, कोणी इकडं कोणी तिकडं. आम्ही कोणत्या पक्षाचं नसतो सैनिक, आम्ही देशाचे असतो. पण जेव्हा देशाच्या सैनिकासोबत ही वेळ येते तेव्हा फक्त भावना बाहेर निघतात. फक्त ऐकावं लागेल तुम्हाला, कारण की हे दुःख न मिटणार आहे ना कोणी सॉल्व करणार आहे. आम्ही जयकुमार रावल साहेबांना भेटलेलो आहे ऑलरेडी, त्यांनाही बोललो आहे की साहेब तुम्ही काहीतरी करा, समिती स्थापन करा आणि ज्या जवानांना दहा वर्षात, पाच वर्षात, बारा वर्षात घरी पाठवलं असेल त्यांना पेन्शन द्या. आतंकवादी येतात, नक्षलवादी येतात, त्यांना तुम्ही नोकऱ्या देतायत. बांगलादेशी येतात त्यांना नागरिक बनवलं जातं. ती पाकिस्तानाहून सीमा हैदर येते तिला तुम्ही देशात नागरिक बनवतात. अरे आपलाच देशाचा सैनिक ज्याने दहा दहा बारा बारा वर्ष देश सेवा केली असेल त्याला जर तुम्ही एक देशद्रोहीसारखं सोडत असेल ते कुठेतरी चुकतंय. थांबा इथं, इथं थांबून जा. म्हणून हे न्याय तुम्हाला द्यावा लागेल. जर न्याय तुम्ही देत नसणार तर जनता म्हणता जनार्दन आहे. जनतेला अजून सुद्धा सांगतो, तुम्ही गुलाम भारतामधून आजाद व्हायचं असेल तर पहिले सैनिक सुरक्षित करा. आणि सैनिक जर सुरक्षित असेल तर देश सुरक्षित असेल. आज दुःख लाईव्ह चालू आहे, डोळ्यातनं फक्त अश्रू आहेत, ते अश्रू बी संपलेले आहेत त्याचे. त्यांचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. लाज शरमच्या मारे ते इथून मॉडीला धुळ्याला इथं पोचले.
आणि आता त्यांना सांगतोय की आपण एक मोठी, जसं तुम्ही पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला बघता मोठी परेड चालते, त्यापेक्षा बी भयानक परेड लाखोच्या संख्येने मी सैनिक उतरवणारे रस्त्यावर. सैनिकांना तुम्ही जर मी बोलवलं तर येणार सर?
शंभर टक्के येणार चंदू सर. तुम्ही एनी टाईम कधीही बोलवा, आज रात्री बोलवा, मी विदिन सहा तासात तुमच्यापाशी पोहोचलो म्हणजे पोहोचलो आहे. कारण की आज जी वर्दी घातलेली ती आता उतरेल तेव्हाच, ज्या दिवशी न्याय मिळेल तेव्हाच, तोपर्यंत ही वर्दी उतरणार नाही.
बरोबर. हे एका सत्य सैनिकाची ही राहते. पन्नास ला पन्नास हजार तर जवान सुसाईड करून मेले. यांचं दुःख लाईव्ह मी पेपरात, आता मी फेसबुकला पोस्ट बी सोडून दिली, त्यांचा पेपरामध्ये बी आलो होतो. पण तुम्ही देवाच्या कृपेने वाचले, याच्या पुढे असं नका करा. आपण लढू, सैनिक लढून मरेल.
मी लढू शंभर टक्के. तुमच्यामुळे हिंमत आली ना लढायला, लढायला इतकी इतकी हिंमत आली आहे की आता अभी सिर्फ लढना है और जीतना है.
अरे वा, गुड. आपण दुश्मनशी मी तर लढलो, तिथं तुटलो नाही, तर आता माझ्या देशामध्ये मी छाती ठोकून लढेल, मी जरा छातीने लढेल. आणि हे सांगू शकतो सरकारला की आता आमची जेलची हवा करून ठेवा, की आता तुम्ही रेडी राहा. सैनिक आता उतरले रस्त्यावर, आणि सैनिकांना जर न्याय भेटत नसणार त्या देशात सामान्य परिवाराला कधीच न्याय भेटणार नाही. म्हणून सामान्य जनतेला बी तुम्ही काय आव्हान करणार सर?
जनतेला माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमचे विरोध, chanduchawanचे विरोध तुम्ही बघताच आहेत. देशाची जे बिचारे फौजी आहेत त्यांचे किती दुःख त्यांनी सहन केलं ते त्यांनाच माहिती. तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्यासोबत या, आमचे व्हिडिओ शेअर इतके करा की भारतातल्या कोणाकोणा प्रत्येकाला विषय माहिती पाहिजे की बुवा पीडित जवान जो बिचारा घरी असेल, त्याच्याकडे मोबाईल नसेल, कमीत कमी त्याला आजूबाजूला सांगेल की बाबा रे तुमच्या फौजी लोकांचं असं चालू आहे, तू जा, तू भेट, तर बिचारे येतील.
अजून कोणी पीडित जवान येतील आप
आणि चंदू सरांमुळे त्यांना एक न्याय तो मिळणार म्हणजे मिळणार. फक्त
चंदू सरमुळे नाही, आपण सर्व एक आहे, आपण सर्व एक आहेत.
नाही चंदू सर कसं आहे आणि आपण सगळे एकच आहे, बट काय नाही ताकद तर सगळे लढणार, पण त्या ताकद देणारा व्यक्ती कोण, तो फक्त चंदू चव्हाणच.
सर्व सैनिक आता ताकदीने लढू आता.
कारण की तुम्ही कसे दिवस काढले, संपूर्ण व्हिडिओ बघितले, पती पत्नी एवढं ते बिचारा लेकरू डोळ्यात अश्रू वाहत होते माझ्या, मग मी कधी भेटणार, पण पायाने अपंग असल्यामुळे मी भेटण्यास वेळ झाली, त्यामुळे सॉरी.
अहो सर, तुमचे तुमचे पहिले जेवढे अश्रू आहेत ऑलरेडी, तुम्ही काय रडणार हा? ते जनतेला जनतेला समजायला पाहिजे.
आज सुद्धा आता मरून गेले.
तुमचं आसू एवढे ऑलरेडी, तुम्ही येतात रडत होते तर तुमचं दुःख माझ्या नाही पाहिलं गेलं नाही. तुम्ही अपंग आहेत तरी इथपर्यंत पोहोचले तुम्ही, आणि तुमच्या हक्काला मिटवण्यासाठी तुम्ही आले, हीच मोठी हिंमत मानावं लागेल.
आणि इथून जी हिंमत आहे ती हिंमत तुटू देणार नाही तुम्हाला. तुम्हाला मी वचन देतो, मी बी मी बी मांग हटणार नाही.
नंबर
या तर मरेल या तर करेल, दोनच गोष्टी होतील. आपला सन्मान शेवट करेल. छत्रपती शिवाजी महाराजचे मावळे आपण.
छत्रपती शिवाजी महाराजच्या मावळे ना आपण.
हा, आपण तुटलो पण झुकणार नाही कोणाजवळ.
ते झुकेगा नहीं.
तुटेगा पर झुकेगा नाही. हा, मरता नाही.
मराठा मारता है लेकिन मरता नहीं.
हे आमची ताकद आहे. हे प्रभावशाली शक्तिशाली जर युनिटला आणि मिलिटरीला स्ट्रॉंग करायचं असेल तर आमच्या पाच मागण्या ज्या मी लिहिल्या आहेत त्या पाच मागण्या मी मागेल आणि त्या आमच्या हक्क आहे. याच्या पुढे भारतात कोणत्याही सैनिकाचं शोषण नाही व्हायला पाहिजे. पाकिस्तानामध्ये नवाज शरीफसोबत मी चाय प्यायला गेलो नव्हतो. पाकिस्तानामध्ये ती सीमा हैदर आली, ती महाराणी, तिला तुम्ही तिकीट देतायत, तिला नागरिक बनवतायत. abhinandan पाकिस्तानमधून चाय पिऊन आलो होतो, मी चाय पिऊन नाही आलो होतो. abhinandan अफसर होता म्हणून त्याला मेडल लावलं गेलं आणि मला कटोरा दिला गेला. आणि कोणी अधिकारी असेल हिंमतवाला त्यांनी छापे ठोकून मायापाशी यावं, सांगतो मी कसा गेलो होतो, इथं यावं, लाईव्ह लाईव्ह घेईल मी त्याला. नाही तर मला सरकारने सांगावं मी कशासाठी गेलो होतो, पाकिस्तानमध्ये समोसा खायला गेलो होतो का काय गेलो होतो, मला सांगून द्यावं. म्हणून ही न्यायाची यात्रा माझ्या भारताच्या प्रत्येक सैनिकाला न्याय भेटणार आहे. ज्या पाच मागण्या मागितल्या आहेत त्या द्यावा लागतील. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि भाऊ त्यांचं प्रशांत सर, आसपासनं तुम्हाला कोणत्याही दृष्टिकोनाने नाही पाहिलं जाणार, तुम्हाला एक हिरोच्या नजरेनेच पाहिलं जाणार. तुम्ही दहा वर्ष देश सेवा केली. अरे एक दिवस जरी आमदार बनला, क्रिमिनल केसेस जातो, त्याला पेन्शन भेटते, सो बायको बिको परिवार पिढी पिढी मजा मारते. तुम्ही तर देशाची दहा वर्ष सेवा केली आणि तुम्हाला एक जिल्लत सारखी जी जिंदगी दिली ती जिंदगी आता तुम्ही नाही, आता तुम्ही छातीवानी वाघासारखं जगायचं.
हा, आपण
आपण सैनिक आहेत, सैनिकासारखं रक्त आपलं सडसडतं. आणि आता आमदार खासदार सोडा, आपण आपण स्वतः लढूया आपल्या देशाला वाचवण्यासाठी.
आपण स्वतः लढू ना आता, स्वतः लढावं लागेल.
ठीक आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं असेल तर प्रशांत दादा अपंग बी बिचारी इथपर्यंत पोहोचले, तुमचा सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही प्रयत्न करू, आपण मी आव्हान बी करू सोशल मीडियाच्या माध्यमाने. आणि पूर्ण जितके पीडित जवान आहे, मी डायरी नोट डायरी बघितली ना तुम्ही, त्याच्यात सर्वांचा नंबर लिहिला आहे.
हां, दाखवतो तुमच्या.
मोठं आपण बड बनू आणि जनतेला बी आव्हान करतो की सैनिक हा देशाचा असतो आणि तुमच्यासाठी आम्ही सुरक्षा करतो आणि आम्ही जर सुरक्षित नसणार तर तुमचं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे की आम्हाला सुरक्षित करण्यासाठी, आमची ताकद बनण्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्या मागं कंद्याला कंद्या मिळून यायला पाहिजे होते. पण धुळ्यात मला एवढं काही रिस्पॉन्स भेटला नाही. बाकीचे लोक आले बिचारे, पाहायचे दुःख व्हायचे, मनात दुःख व्हायचं, पण ते काय करू शकतो, काय करू शकतो आम्ही, हे शब्द निघायचे त्यांचे. हे शब्द न काढता तुम्ही रस्त्यावर उतरा, आमच्यासाठी एक वेळेस आवाज उचला.
या तुम्ही या.
आणि संघटनवाल्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला, तर त्या संघटनवाल्यांचा मी आभार व्यक्त करतो. शेतकऱ्यांनी माझ्यासाठी एक परभणीला रात्र जागो आंदोलन केलेलं आहे, त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जयकुमार रावल साहेबांनी आम्हाला सांगितलंय, त्यानंतर आम्ही पुढचा प्लॅन करू आणि नंतर जर तिथं आम्हाला न्याय भेटत नसणार, आम्ही रस्त्यावर लाखोच्या संख्येने सैनिक उतरणार आहोत. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
भारत माता की जय.